काकू पण चालले ऋषीपंचमीला आणि हे बघा, वॉटरफॉलचा फुल प्रेशर आहे.
चालली मी, चालली मी पूजेला, ऋषी पूजायला.
नाही, बट कॅपॅसिटी 2500च आहे, पण तरी सुद्धा ते लोक 25 पेक्षा जास्त लोक आहेत, सो ते त्यांनी मॅनेज केलं पाहिजे.
येस. हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आणि तुम्ही बघू शकता आज मॉर्निंग झालेली आहे चहाबरोबर, कोरा चहा स्पेशालिटी. आज ऋषीपंचमीसुद्धा आहे. सो आता काकू रेडी होते, कारण काकू आणि तिच्या आजूबाजूच्या फ्रेंड्स, मैत्रिणी सगळे ऋषीपंचमी साजरी करतात पाटी डॅमवरती जाऊन, म्हणजे तिकडे अंघोळ आणि पूजा वगैरे सगळं. तर इथे काकू कशी करते पूजा, म्हणजे त्यांचं फ्रेंड सर्कल, ते तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. काकूच्या मैत्रिणी चाललेत आता सगळे.
काकूच्या मैत्रिणी चालली.
काकू लेट आहे. <laughs> काकू
पूजा करायची तिथे जाऊन, आंघोळ करायची, पूजा करायची.
नंतर पूजतात देवांना, म्हणजे जे डॅम मध्ये पाण्यामध्ये हे असतात दगड, त्यांना घेतात आणि पूजतात त्यांना.
हा, उचला नाही का?
तो पूजा करून झाली की मग घरी येतात सगळे आणि नंतर जे काल भाजी निवडत होते त्याची भाजी बनवतात आणि जेवतात एकत्र, म्हणजे उपवास असतो तो सोडतात ते. आणि हे बघा सगळे चाललेत आता एकत्र. जवळच डॅम आहे तो, जो मी काल तुम्हाला सांगत होतो व्लॉगमध्ये, त्याच्या पाण्यामध्ये करतात अंघोळ वगैरे. पूर्ण चिखल झालं पूर्ण, काल एवढा पाऊस पडला, चिखला जर एकदम.
व्हिडिओ कॉल करा.
आणि अर्धे पुढे गेलेत, काकू पाठी राहिले आणि चाललेले आहेत. मी परत इथून पुढे ते धरण वगैरे स्टार्ट होतं, सो इथूनच परत येतो. आणि धरणाच्या रोडवरच इथे बघा अशी शेती आहे, भात शेती. इथे एक घर आहे समोर दिसत असेल.
एंट्री, सचिनची एंट्री झाली आणि सचिन आलेला आहे आता लॉग मध्ये. सचिनची ट्रेन बरोबर टाइम मध्ये आली आज.
तिथून डायरेक्टच केले का?
विवानची पण गुड मॉर्निंग झालेली आहे. Vivaan, good morning, good morning, good morning, good morning. जय जय बाप्पा. विवानचा नाईट ड्रेस आणि त्याचे स्टेप्स चालू आहे. रोजचं काम, उठला की सकाळी तेच चालू असतं त्याचा व्यायाम आहे त्याचा रोज सकाळचा. सो आता आलेलो आहे इथे निरंकारी कम्प्युटर सर्व्हिसेस मध्ये. तेजस दादा पण आहे तिथे. सो लॉग अपलोड करतो आता, जो आपला गणपतीचा आगमनाचा व्लॉग आहे तो थोडा टाइम घेईल, कारण त्यांचं नेट आहे इथे आणि नेटमध्ये पटकन होऊन जातं. तर तुम्हाला वर्क फ्रॉम होम वगैरे पण करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता Vaibhavwadi मध्ये. आणि आताच रेखा पण आली, थोडं जे काम आहे तिथं वर्क फ्रॉम होमचं तर ते करून घे. तुम्हाला आतला सेटअप दाखवतो एक. सो असे टेबल्स आहेत आणि लॅपटॉप वगैरे घेऊन तुम्ही बसू शकता इथे. चार्जेस वगैरे ते तुम्हाला तुम्ही नंबरवरती कॉन्टॅक्ट करा त्या, किंवा तुम्ही इथे येऊन Vaibhavwadi मध्ये सिटीमध्ये आलाच बस स्टँड जवळ तर डिरेक्टली तुम्ही येऊही शकता. ते तुम्हाला काय चार्जेस वगैरे असतील तर त्याची माहिती नक्कीच देते. सो नक्की कॉन्टॅक्ट करा. मी नंबर पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, त्या दिवशी टाकलेलाच, तर तुम्हाला आपण पुन्हा एकदा दाखवतो number. We are ready to go. आम्ही चाललो आहोत नापणे वॉटरफॉलला. ॲक्च्युली जी तिथे काचेचा एक ब्रिज बनवलेला आहे त्या वॉटरफॉलवरती, सो तिकडेच चाललो आहोत. तर सगळे रेडी आहेत, मॅप लावायची गरज नाही. आणि इथे एक कार आहे आणि एक दुसरी, दोन कारमध्ये आम्ही 10 जण आहेत.
सो आता आम्ही सगळी फुल फॅमिली निघालोय एका वॉटरफॉलला. पूर्ण फॅमिलीच निघालोय, फक्त काकू एकटी घरी आहे because Ganpati घरी असताना आपण लॉक करून निघू शकत नाही, म्हणून काकू आहे घरी आणि बाकी आम्ही सगळे निघालोय. आम्ही बसलोय, आई, सचिन, विवान आणि निखिल ड्राईव्ह करतोय एका कारमध्ये आणि दुसऱ्या कारमध्ये काकाच्या कारमध्ये काका, दादा, काकी, सेजल, साई. आणि विवान इथे आज मामू सोबत बसलाय फ्रंट सीटवर आणि दोघांचं काहीतरी सेल्फी काढायचं चाललंय. किती मस्त हिरवळ आहे बघा. तिथे पोहोचायला आम्ही जिकड ज्या रोडने चाललोय तिथे आजूबाजूला फुल ग्रीनरी आहे, मस्त सीनिक व्ह्यू आहे.
ओके, कुठे झाली तू फिरायला?
सचिन पण कॅप्चर करतोय सीनिक व्ह्यू त्याच्या मोबाईल मध्ये स्टेटस ठेवण्यासाठी. इवान आता मागे आलाय आणि त्याची धमाल चालू झाली. आशुम आशुम. मस्त आहे मस्त नारळाची झाडं.
सो पोहोचलो आहे नापणे वॉटरफॉलच्या इथे आणि इथे पाठीमागे लावलेली आहे गाडी, पार्क केलेली आहे, कारण फ्रंटला पुढे फुल गर्दी आहे पार्किंगसाठी. सो इथे मागेच लावून आता वॉक करत जातोय. आणि सर्वांकर. सो या साईडला बघा, जिथे वॉटरफॉलचा रोड आहे तिकडे फुल पार्किंगला गर्दी असते. इकडे लेफ्ट साईडला पार्किंग, भरपूर पार्किंग, आज फुल गर्दी आहे. थोडंसं वॉकिंग आहे एक 5 मिनिट्स, जास्तच 5 मिनिटं नाही, 2-3 मिनिटं. आणि इथे एक काचेचा पूल त्यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे, नितेशजी राणे. आणि वॉटरफॉल फुल म्हणजे एकदम प्रेशरमध्ये वाहतोय आता. आणि गर्दी बघा, इथे पाठीमागे लिहिलं 25 peoples at a one time आणि इथे बघ गर्दी डबल आहे ऑलमोस्ट, 50 लोक. हे असे स्टेप्स केले आहेत पुढे जायला, खाली जाण्यासाठी. या साईडने, राईट साईडने, लेफ्ट साईडने ओव्हरफ्लो चालू आहे. सीनरी पण छान आहे. आणि इथून असं एंट्री आहे छोटी. इथे पण लिहिलेलं आहे प्रवेश मर्यादा फक्त 25 व्यक्तींसाठी, पण मर्यादा काय खूप कमी. या साईडला फोटोसाठी आहे, थोडासा फोटो काढू शकता. ऍक्च्युली आता गणपती चालू आहे, त्या गणपतीमुळे खूप पब्लिक आलेलं आहे मुंबईवरून, पुण्यावरून, बाहेरून, सो त्यामुळे जास्त गर्दी आहे. आणि थोडा पुढे आलं की हे बघा, हे जे ओपनिंग झालेलं आहे ज्यांच्या हस्ते त्यांची नावं आहेत.
ऍक्च्युली छान प्रोजेक्ट आहे हा. म्हणजे पर्यटन वाढवण्यासाठी एक छोटे छोटे जे स्पॉट्स असतात गावांमध्ये, गावांच्या आजूबाजूला कोकणामध्ये, त्याच्यासाठी एकदम उत्तम संकल्पना आहे. आणि छान असा ब्रिज पण बांधलेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि लोक पण खूप वाढले तिकडे येण्या जाण्यासाठी. आणि लोक वाढतील तरच हे छोटे छोटे जे उद्योग असतात आजूबाजूच्या एरियांमध्ये तेही वाढतात. तो नक्की या नापणे वॉटरफॉलला भेट द्या तुम्ही पण, जर तुम्ही जवळपास राहत असाल इथे किंवा एक 20-30 किलोमीटर्सच्या रेंजमध्ये राहत असाल. आणि विवान पण फर्स्ट टाइम वॉटरफॉल वरती, विवानला पण आवडलेला आहे. विवानला पाहिजे माझा चष्मा. तो इथे CCTV वगैरे पण आहे, लाईट्स वगैरे लावून ठेवलेलं आहे पूर्ण, म्हणजे सेक्युरिटी पण आहे प्रॉपर. आणि तिथे एक माणूस बसलेलाच असतो वरती टॉपला, जर जास्त काही असेल कोण मस्ती वगैरे करत तर त्यांना लक्ष ठेवून बाहेर काढण्याची पण व्यवस्था त्यांच्याकडून केलेली.
उद्या पाणी पण आहे.
तो इथून पण खाली जायला एक पॉइंट आहे सेल्फी फोटोज काढण्यासाठी.
पाणी असतं उन्हाळ्यात पण.
इथून तुम्हाला ब्रिज दिसेल की कसा आहे एक्झॅक्टली. हा ब्रिज असा बांधलेला आहे पूर्ण, सेफ आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. फक्त येताना जरा काळजी घ्या. आणि इथे विवानचा आणि विवानच्या मम्माचा फोटोशूट करतात आजी. आणि ह्या ब्रिज वरूनच आम्ही आलो. हा ब्रिज जो आता येतो आपण रोडने तो.
मिरर ब्रिज आहे ना तो.
सो झालेला आहे फोटोशूट आणि आता परत निघालेलो आहे ज्या रोडने आलेलो आहे त्या रोडने. साहिल बघा, साहिल कसा वाटला?
मस्त, एकदम सुंदर सुंदर धबधबा.
काकी कसं वाटले धबधबा?
मस्त, सुंदर.
काका काय प्रतिक्रिया?
एक नंबर, एक नंबर.
ठीक. कमेंट्स,
नाही waterfall.
Any comments? जसं रेखा बोलली 25ची कॅपॅसिटी आहे तर मोस्टली 25 लोकांनी जा, कारण रिस्की पण असतं अशा गोष्टी, कधी अचानक गोष्टी होतात. आणि आम्ही त्यासाठी वेट केला थोडा आणि माणसं कमी झाल्यावरतीच आम्ही निघालो तिथे, म्हणजे ब्रिजवरती गेलो ऍक्च्युअली.
मग सिंगू परवा.
तो इथे स्नॅक्स सेंटर पण आहे, वडापाव आणि स्नॅक्स काउंटर. तुम्हाला यायचंच असेल, भूक वगैरे लागली असेल तर इथे खाऊ शकता तुम्ही.
काका, काका, मग इथे जाऊन या ना नादावड्याला चारच.
सो हा naapne waterfall तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जो स्लो मोशन तुम्ही बघितलाच असेल तर स्लो मोशन आवडला की नाही तेही नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर आता प्लॅन चालू आहे नादावडेला जायचा, म्हणजे मामीचं, रेखाच्या मामाचं गाव तिथे. So let's go. तर आई फोन करतात की आहेत की नाही अवेलेबल, पहिलं ते बघितलं पाहिजे, नाही तर आम्ही जाऊ आणि ते नसतील तिथे. आणि naapne waterfall खाली येत असेल तर लेफ्ट साईडला Vaibhavwadi, Vaibhavwadi रेल्वे स्टेशन आणि सरळ गेला तर तळेरे.
आपल्याला वाटलं इथे जास्त वेळ जाईल, एवढ्या लवकर इथे काहीच नाहीये, काही नाही.
तळेरे म्हणजे कणकवलीला जायचं असेल हायवेला तर तो रोड आपल्याला मुंबई गोवा हायवे लागतो.
हो ना.
नवीन पर्यटक अजून चाललेले आहेत. इथे गाडी पार्क केली आहे आणि इथून लेफ्ट साईडला मामाचं घर आहे. ही अशी एंट्री आहे, दोन्ही साईडला झाड पूर्ण. मोस्ट ऑफ Kokan मध्ये तुम्ही अशीच एंट्री बघाल, दोन्ही साईडला झाडच असतात जास्त करून. इथे रिलेटिव्हचं त्यांचं घर आहे आणि राईट साईडला हे त्यांचं घर आणि हे तुळस. आणि ही आजी वाट बघते, आजी आज तिकडे नाहीये, नाही तर नेहमी तिथे असतात, यावर्षी या घरात आहे.
तब्येत बरी आहे? कधी आले तुम्ही?
इंगळेकर दादा लवकर येऊन बसलेत का आधीच? हा का? मी बाहेर शोधतोय तिथे दादांना. आणि ही मामाच्या घरची मूर्ती गणपतीची. छान सुंदर असं कॉम्पॅक्ट सजावट केली.
आणि किती सुंदर सुंदर फुलं आहे बघा. जास्वंदीचं फुल किती आहे तिथे. आपल्या इथे हार्डली 2 आणि 1-2 असतात. इथे बघा एवढे मोठे मोठे झाड आहेत. आणि तुम्हाला हे फळ कोणतं आहे माहिती आहे का? जर माहीत असेल तर कमेंट्समध्ये सांगा, कारण मला तर एक्झॅक्ट माहीत नाहीये काय हे फळ. तुम्हाला झूम करून दाखवतो बाबा, एक सेकंड. हे फळ आणि इथे पण आहेत दोन बघा.
सो आता प्लॅन मध्ये चेंज आहे. आम्ही ऍक्च्युली नादावड्यावरून घरीच जाणार होतो, पण नंतर विचार केला की दोन आत्या पण इथे जवळ राहतात, एक वारगावला आणि एक शिडावण्याला. सो आम्ही म्हणतो की इथपर्यंत आलोय तर अजून थोडं पुढे अर्धा अर्धा तास दोन जागेवरती बसून मग आपण ते करून दर्शन गणपती त्यांच्या आणि मगच घरी जाऊया.
ओके, सो आत्याकडे जायचा रोड, पारगावच्या आत्याकडे बघा कसं दोन्ही साईडला झाडी ॲज युजल.
या लेफ्ट साईडला काजूची बाग आहे.
ही काजूची बाग आहे इथे.
हा, बापरे, कसं जाणार निखिल?
आणि आत्याच्या घराच्या बाजूला बघा फुल झाडच झाड, फुल बाग आहे झाडांची. हे घर आहे. So back to home now. सगळ्या आत्यांकडे जाऊन आलो आणि आता पेटीचं भजन आहे आज. सो हे सामान आज, स्पीकर आणि ॲम्प्लिफायर वगैरे सगळं, कारण पेटीचं भजन हे खूप छान असतं, तुम्हाला दाखवेनच नक्की. इथे स्पीकर, माईक स्टँड, ॲम्प्लिफायर सगळंच आहे.
पूल लागली पूल झालो खाली ना
आणि या काकां म्हणजे हे काका इथेच राहतात वाडीमध्ये, त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे.
इकडून न्यायचा बिचारी
आणि हे सगळं आपलं जे भजन असणार आहे पेटीचं भजन, त्याच्यासाठी यूज होणार आहे. सो इथे पेटीचे भजन जे असतात त्याच्यासाठी आलेले आहेत सगळे, ते सेटअप करतात आता सगळं. आणि इथे सगळे बसलेले आहेत आता, वन बाय वन सगळे येतील बसायसाठी भजन ऐकायला. आणि विमान पण इथे रेडी आहे भजनासाठी. आणि आता भजनाला स्टार्ट होतोय.
भाग्यवंता घरी भजन कीर्तन तुम्ही जोपासलेले आहेत, अनुभवलेले आहेत, मग ते सांभाळा. मात्र ज्याने तुमच्यासाठी 9 महिने 9 घटके 9 फळ गर्भवासामध्ये सांभाळलं आणि तुम्हाला बाहेर काढलं सोहम कोहम नावानं, त्यांचे उपकार, त्यांची जाणीव मात्र कधी विसरू देऊ नका. कारण या बापानं फाटकी बनियन घातली, आजची बनियन बदलली, कडा बदलली, झरटे पडले, पण तुम्हाला काही कमी पडू दिले नाही बाळांनो, तुम्हाला काही कमी पडू दिलं नाही. मुलाने सांगितलं 10वीमध्ये पास व्हायचं असेल तर आयफोन घेऊन द्या, 1.5 लाखाचा फोन घेऊन दिला तुम्हाला. कर्ज बाजारी झाला बाप तुमच्यासाठी, आणि एका क्षणाचा विलंब न होता तुम्ही कोणाचा तरी कुठेतरी जाता हे चुकीचं आहे. एवढं मात्र सांभाळा, प्रेम जरूर करा, प्रेम आणि लक्ष. अरे गणपती आहे ना 7 दिवस. हॅलो, गणपती आहे ना? हे आणले स्केलचे हातपेटी आणली, ती प्रॅक्टिस केला पाहिजे, ते वाटत घेतली.
खरंच प्रसन्न वाटतं.
सो रात्रीचे वाजलेत आता 12:30 आणि जस्ट आता पेटीचं भजन पण कंप्लीट झालं. आणि हे पेटीचं भजन कसं झालं हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि
ॲक्च्युली आमच्याकडे दरवर्षी हे पेटीचं भजन आम्ही स्पेशली बोलावतो आणि ते लोक खूप आवर्जून येतात आमच्याकडे.
येस.
तर खूप छान असतं एकदम, असं वेगळंच वाटतं पेटीचं भजन. असं आमच्या वाडीतलं भजन असतंच, पण हे थोडंसं असं वेगळा फील होतो.
येस. आणि तुमच्या घरी पण हे पेटीचं भजन तुम्ही करता काय, हे पण नक्की आम्हाला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि येस, आजचा दिवस पण छान गेला. आम्ही जे सकाळी वॉटरफॉलला गेलो होतो ते पण छान वाटलं एकदम, कारण युनिक असा एक्सपिरियन्स होता तो. आणि त्याच्यानंतर रिलेटिव्हजकडे गेलो गणपतीसाठी, तेही खूप मस्त वाटलं. खूप दिवसांनी भेटलो, ऑलमोस्ट एक एक वर्षानंतर. तो कसा गेला तुमचा दिवस हेही सांगा. आणि असंच भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा युनिक अशा व्लॉगमध्ये गणपती स्पेशल. तोपर्यंत बाय बाय.